शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 5 मोठे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. दिवाळी आधी केंद्राकडून शेतकऱ्यांसाठी 42,000 कोटींची भेट, 2 दिवसांमध्ये मोठी घोषणा होण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय होण्याची शक्यता, लवकरच शेतकऱ्यांना दिलासा. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, दिवाळीपूर्वी मिळणार भाऊबीज. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात. पुढील 3 दिवसांमध्ये सर्व रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली आहे. रब्बी हंगामामध्ये आता बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत करण्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता भरीव मदत करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना योग्य पीक विमा भरपाई द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे कडक निर्देश पाहायला मिळत आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता मोठा दिलासा मिळणार आहे. रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महत्त्वाची बातमी, पीक नुकसानीपोटी मिळणार 1201 कोटी रुपये. eKYC विना 553 कोटींचे वाटप सुरू. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. लाडकीच्या eKYCला सर्व्हर डाऊनचा खोडा, तासन तास OTP येत नसल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. गतवर्षीच्या अतिवृष्टीतील नुकसान 37 कोटी रुपये मिळाले. 7 मंडळातील शेतकऱ्यांना हातभार, अनुदान वाटप सुरू. गंगापूर तालुक्यातील क्षेत्र असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनुदान वाटप सुरू. वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचे प्रचंड नुकसान, पिके उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी संकटामध्ये, पिकांसह शेतकऱ्यांच्या जीवाला देखील धोका, शेतकरी संकटात. मान्सून महाराष्ट्राच्या काही भागामधून परतला. राज्यामध्ये पावसाची उघडीप होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मान्सून आता महाराष्ट्राच्या काही भागामधून परतला असल्याची माहिती.
अतिवृष्टीचा बीडला सर्वाधिक तडाखा, मराठवाड्यामध्ये देखील सर्वाधिक नुकसान, राज्यामध्ये 60 लाख शेतकरी बाधित. रोहित पवारांचा सरकारवरती शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा आरोप, सरकारने शेतकऱ्यांना दिलेली मदत फसवी, रोहित पवार यांची सरकारवरती जोरदार टीका. सीसीआयकडे कापूस नोंदणी करण्यास मुदतवाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता 31 ऑक्टोबरपर्यंतची डेडलाईन असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. हमीदारांनी कापूस विक्रीसाठी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 50,000 रुपये अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोयाबीन उत्पादकांच्या पदरी निराशा, बाजार समितीने खरेदी विक्री केंद्रे सुरू करावे. 5328 रुपये प्रति क्विंटलचा सरकारच्या माध्यमातून हमीभाव जाहीर करण्यामध्ये आला असून आता लवकर बाजार समितीने खरेदी विक्री केंद्रे सुरू करावे अशी शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे देखील आता या ठिकाणी सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता हिमाचल प्रदेश, पंजाब आणि जम्मू काश्मीरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला असून आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार दिवाळीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. बीडमधील 11 तालुक्यांसह राज्यातील 253 तालुके बाधित आपत्तीग्रस्तांना विशेष मदत पॅकेजचा शासन आदेश जारी करण्यामध्ये आलेला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये आली असून आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही मदत या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मंत्री शिरसाटचे 410 कोटी रुपये पळवले. सामाजिक न्यायाच्या निधीवरच सरकारचा पुन्हा डल्ला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेकरिता आता 410 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला.
तर शेतकऱ्यांची क्रांती सरकारला रोखता येणार नाही, तुपकर यांचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरची क्रांती सरकारला रोखता येणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला असून आता कर्जमाफी त्वरित करण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये आली. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सरकारच्या माध्यमातून ठरवण्यामध्ये आलं असून आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना तब्बल 50,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदूर, देऊळगाव राजा, चिखली, मौताळा आणि खामगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बालापूर, पातूर, तेल्हारा, माशी टाकळी या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, आणखी काही तालुक्यांचा समावेश होईल, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यातील एकही शेतकरी आता नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. कर्जमाफीचा वायदा न पाळल्यास तीव्र आंदोलन, राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र अद्याप देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाधित शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 30 लाखांचे अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे कोल्हापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. EKYC न करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून सरकारने आता EKYC करण्याची अट देखील या ठिकाणी शिथिल केली होती. त्यानुसार आता EKYC न करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे बघूया. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, त्यानंतर राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाबुळगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा.
कांद्याच्या दरामध्ये घसरण, सोयाबीन 4000 तर कापूस 4500 रुपयांवरती. शेतकरी शासनाच्या हमीभावाच्या भरोशावरती केंद्र सुरू करण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि कापूस उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती देखील तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, रब्बी हंगामासाठी आता शेतकऱ्यांना मोफत बियाणे देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता रब्बी हंगामामध्ये देखील शेतकऱ्यांना पेरणीकरिता या ठिकाणी मोफत बियाणे देण्याचा सरकारने निर्णय जाहीर केला असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांचा राज्यभरामध्ये एल्गार, कर्जमाफी ते ओला दुष्काळाच्या प्रश्नावरून वातावरण तापणार. शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून आता कर्जमाफी करण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये यावी, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा देखील सरकारला इशारा देण्यामध्ये आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना आता दिवाळीची भेट मिळणार असून सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अनेक दिवसांची प्रतीक्षा ही आता संपली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता मराठवाड्यातील देखील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून EKYC करण्याची अट शिथिल करण्यामध्ये आली होती. त्यानुसार EKYC न करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. काही ना काही मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपये तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 50,000 रुपये जमा होत आहे. रब्बीसाठी अकोला जिल्ह्याला 47,650 टन खत साठा मंजूर करण्यामध्ये आलेला आहे. आगामी रब्बी हंगामाकरिता या ठिकाणी आता खत साठा मंजूर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. खासदार बच्छाव बालगान तालुक्यामध्ये अतिवृष्टीने नुकसानीची पाहणी या ठिकाणी त्यांनी केली असून आता शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. एकही शेतकरी वंचित राहणार नाही असे शेतकऱ्यांना आश्वासन.
महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये काही ठिकाणी पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंचनामे सुरू असतील तर शेतकऱ्यांनी तपासणीवेळी उपस्थित राहावे आणि पिकांचे पुरावे सादर करण्याचे आवाहन. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता काल या ठिकाणी मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 318 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून आज देखील आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती परतूर या ठिकाणी सोयाबीनची 208 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4019 रुपये, जास्तीत जास्त दर 4251 रुपये, तर सरासरी 4230 रुपयांचा या ठिकाणी दर मिळाला आहे. महत्त्वाची बातमी. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी मित्रांनो, अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.